स्त्री म्हटली की स्वतःच्या सौंदर्याबाबत असणारी जागरूकता ही तिला जन्मतः असते. आपण कसे दिसतो, कसे राहतो, कसं राहायला पाहिजे ह्याच्याविषयी ती जागरूक असतेच असते. पण आजच्या स्त्रीचा विचार केला तर आपल्या लक्षात येईल की आजची स्त्री ही फक्त घरापुरती तिचं कर्तृत्व मर्यादित नाही, तर घराच्या बाहेर पडून अनेक क्षेत्रात तिने आपलं कर्तृत्व सिद्ध केलंय, नव्हे करते. आणि मग प्रश्न पडतो की अरे ही हे सगळं कसं मॅनेज करते आणि वरती एवढी सुंदर कशी काय दिसते, की तिने तिच्या ताणांवरचं ताण, स्ट्रेस जो काय आहे त्याचं नियोजन करण्याचं कौशल्य तिने आत्मसात केलेलं असतं. बाहेर असताना, बाहेर प्रोफेशनली तुम्ही काम करताना ते काम सगळ्यात जास्त चांगलं कसं होईल ह्याच्याकडे आपला कायम कटाक्ष असतो स्त्रियांचा. आपण अतिशय सिन्सिअरली, डिवोशनली पूर्ण शंभर टक्के देऊन ते काम करायचं कायम प्रयत्न करत असतो. त्याच वेळेला घरातल्या प्रत्येकाची मनापासून काळजी घेणं हे स्वाभाविकच आपलं रूप असतं. प्रत्येकाची पथ्यपाणी सांभाळणं, कोणाकोणाच्या आवडीचं लक्षात ठेवून बारीक सारीक गोष्टी करणं, ह्या सगळ्या पातळीवर एका स्त्रीचं मन ॲट ए टाईम काम करतं.